बोल बोल. Hi guys.
Hi guys, आम्ही फार्म हाऊसला चाललो.
हा हा, जरा जोरान बोल तेव्हा समजेल त्यांना.
आवाज जरा
आपण कुठं चालल्या?
फार्म हाऊसला.
फार्म हाऊसला.
आर
तर गाईज आता आम्ही चाललोय आणि आता आम्ही कुठं पोचलो?
आमची शिमू बघा, शिमू कुठे बसले नाही का?
बापगावला. आणि इथं बघा सिमू, हाय.
शिमू शिमू आमची. हाय कर, हाय हाय हाय
हाय गाईस,
हा,
गाईस. मोबाईल. आम्ही कुठे चाललो बबली? बघ
तुम्हालाच माहित नाही.
कुठे चाललो बबली? बोल हाय गाईस, आम्ही चाललो फार्म हाऊसला. तुम्ही पण येता का?
तुम्ही पण यायचं का?
हा बबली तर येता का? बबली तुम्ही पण येता का?
तर आता मी आता पोहोचू तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहा. तुम्ही
फार्म हाऊसला पोहोचले.
कुठं पोहोचलो?
फार्म हाऊसला.
हा, आता गाईज आम्ही पोहोचलो फार्म हाऊसला. आणि इथं शिमू बघा, शिमू
शिमून काय सिद्धार्थ बघ, सिद्धार्थ
बघा आमची शिमू.
बाबू सिद्धार्थ दाखव, सिद्धार्थला दाखव.
आणि आम्ही ब्लॉग लेट चालू केला. आणि इथं
हे आमचा सिद्धार्थ. दे ये बघ, ये बघ, ये तेजस, तेजस दाखव कसा दाखव.
सिद्धार्थ का तेजा तो हे बा
रुद्र कोण यो? तेजस आहे का तू? तेजा
तेजा.
ये बघ.
तर आता गाईज इथं मम्मीनी जेवायला बनवत घेतली. इथं लसूण, इथं कांदा कापीत घेतले. आणि इथं काल आलेली, आज चालली घरी. चिकन. हम्म, आता आम्ही बसलो इथं वेपर खायला ना.
चष्मा लाव रुद्रा. बर्थडे पार्टी आहे. ये बघ इकडे बघ, इकडे बघ.
जा मग काय खा, वडापाव.
ओय, इकडे बोला. जा.
जा शिमू.
कोण खाते का वडापाव? आणू का?
नको
वडापाव नाही खात?
जा वडापाव खायला.
मग काय
हे बाय सिद्धार्थ, तू गोव्याला आले का? हा,
काय मग काय देऊ तुला मी?
हीच आम्ही वेपर, मामीने वेपर आणले आम्हाला. आणि इथं बघा
बघत होता.
नाही नाही खाऊन दे.
रुद्र, चष्मा काय लावले रुद्र? <laughs> हा सिद्धार्थ, उद्या पेपर आहे गाई त्यांचा ना? उद्या का? हा, उद्या पेपर आहे. एबीसीडी येते का तुला? खपला काय अजून चालू नाही होला.
थांब.
हाय, इथं
हाय चिमू,
मोबाईल मध्ये मोबाईल मध्ये. हाय हाय.
काय घेतली तुम्ही खायला?
वडापाव.
उलटा घेतली वडापाव.
वडापाव उलटा घेतली का? हा खा, आपण उलट्या नको करू हा. कोण उलट्या करते? उलटू ना मग उलट्या करते ना, मग खायचा नाही वडापाव. गुड बॉय आहे ना तू? आहे ना? उलट्या कोण करते ते बोलते मी. तेच आणले ना स्टॉलवाल्याच खायला घेतले. हे बा, हा, हा. यावी खाले दोघी बी नाही का? प्रत्येकीने दोन दोन वडापाव तरी खाल्या ना. खाले की नाही? वडापाव नाही पटत आम्हाला, नको. केवढ्याला?
शून्य रुपयाला.
हा कवरेला रे शून्य. काय नाव तुझं? सिमरन.
सिमरन.
बोल जोरात.
सिमरन देना केने.
हा, तुझं नाव काय?
सीता राकेश पाटील.
तुझं?
रुद्र जनक केने.
तू
तेजस राकेश पाटील.
राकेशचा पोर आहे तू? राकेश कोणचा? भावनाचा आहे ना तू? भावनाचा आहे का? हा का राकेशचा?
यो सीता पप्पाचा.
हे पप्पाचा आहे ग, तो मम्मीचा का?
तो मम्मीचा. तू कोणचा?
मम्मीचा.
कोणचा?
मम्मी मम्मीचा.
तो मम्मीचा ना? तू?
पप्पाचा.
तू पप्पाचा. जनक एक वडापाव खाल्ला अख्खा न वेफर खावाला बिजा बसला.
सिमू, टोचल ना त्या. रुद्र, तू कोणचा?
तू तू तू
इकडे इकडे कोणचा?
रातची झोपायला आली ना, मारी ना का माझ्या जवळ, मग कसा मस्त येते.
बाबा बघला ना, मम्मीचा बोलते.
हा येशील का झोपायला रातचे?
तू पप्पाची, तू पप्पाची का मम्मीची?
मग
मस्त येते बघ.
अरे पण तू पप्पाची का मम्मीची?
पप्पाच्या जवळ मस्त येते, मम्मीचे नाही येत.
मम्मीची नाही.
नाही येत, मम्मी फसवते तुला.
कसा येते बघला ना काल मोठावाला.
पप्पाची नाही का तू? पप्पाची नाही पोर?
रुद्र तू कोणचा?
आता मामाला काही खावायला आणू नका.
मम्मीचा.
काही तिथं कोंबडा बनवत घेतले आम्ही. आता तेल टाकले.
पहिला आता कांदा गाई, इथं कांदा आणि इथं गावठी कोंबडा आहे. आम्ही बनवतो.
नाही बनवणार आहे याच.
अं, बनवणार यान. <laughs> हा लसूण,
मीठ,
हो, पण आता नाही तर कोण काय करी?
आणि मिक्स करून घ्यायचं असं.
असा पण होऊन जाईल का?
अख्खा मसाला.
आता अख्खा मसाला याच्यात टाकते.
आता घाई बघा, लेट आले ना मसाला म्हणून घाई आता. बस हा तो टाक. नाही दालचिनी पक्की पण करपून लागतो. हो हो.
आता कोंबडा
हे पाण्यात झाला तिकडे बघा.
मिक्स करायचा
हम्म, मिक्स करून असा घ्यायचा मस्त.
आणि नंतर मसाला वगैरे टाकायचा. पहिला आपण असं कांद्यावर
नंतर टाकाल ना मसाला काताच
जरा वापरून द्या.
थोडासा, थोडीशी वाफ आले की.
हो हा वाफ तो शिजला ना, म्हणजे आता तो तेल म्हणजे
सुका चिकन आता काढले झाकण.
हम्म
नाही, थांब जरा,
पाच मिनिटं ना,
हम्म पाच मिनिटं ठेवला.
अजून पाच मिनिटं
पाच मिनिटं ठेवायचा.
अजून ठेवायचा थोडा.
अजून थोडा शिजला नाही म्हणून अजून थोडा.
दे दीदी, तू को- या, ताई कोथिंबीर द्या.
तू उभी टाक नाही त्याच्या.
वरती टाक ना, जा तिकडे ठेवा हाताने, जा ना तिकडे ठेवा, जा एक साईडला उचल ना जा.
बस. जे बघ तो बघ चिकन सुका.
सुका चिकन
बघू इकडे दाखव कसा का चिकन.
तर आता हळद. हा वास सुटले.
मसाला मस्त लाल मसाला एकदम.
मसाला, आगरी मसाला आपला आणि
बस.
मस्त असा वास सुटले. आणि फक्त आता मिक्स करायचं आपल्याला. तर पाणी ठेवायचा झाकण देऊन आणि आता वीस मिनिटाचा ठेवायचा झाकण देऊन.
मम्मी
एक चप्पलच नाही.
असं तुम्ही एक पटका मारला तर दीदीला.
स्पेशल बटाटी.
लगेच नको खाऊ. खाऊ का? आ नक्की ना?
बस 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 बस, तू चालली का लगेच?
आ खातो ना.
त्याला दे इकडे, त्याला दे. सिद्धार्थ इकडे या. इकडे
चला, तुम्ही काय पिता?
रिवो रिवो रिवो
ये हे काय आहे हे? हे चिमू काय पिते?
रिवो रिवो
बेवडी.
ये इकडे ये.
बाहेर लागते का दारू आहे ही?
दे.
तरी तू पिते?
रिवो.
दारू आहे ना,
दारू पण पिता.
दारू सारखं वाटते म्हणजे याचा अर्थ तू पिले ती दारू आहे.
म्हणजे ही दारूच आहे.
नाही.
इबा इबा रडते बघ ती बघ रुद्र बघ.
ही रडते बोंगी. हे दा- काय वाटते पब्लिक? दारू सारखा,
दारू सारखा.
दारू सारखं वाटते. मग कशाला पियाचा नाही ना?
दारू आहे का ती?
दारू आहे,
थंड खूप लागते.
थंड खूप लागते. मग तू सांगते दारू सारखा लागते. तू पिले का दारू?
थंड सारखा लागते. थंड आहे.
दारू पिले ना?
आता ज्यूस सारखं वाटते ज्यूस.
हम्म.
मग ज्यूस
तू काय पिते? काय पिते तू?
पाऊस पाऊस.
आ.
दारू पिते दारू. येस, इकडे सरा इकडे.
ए, ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
आय.
चिमू हे बघ, बघ.
आण, फुगे आण दोन.
आ, इथं मामाने करी मामा कणाला या करते तू?
पोवाला.
पोवाला शिकवते पोरीला. आणि इथं सगळी बसल्यान. वा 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 आयडिया. चिमू चिमू नाही बाबू पावशील.
नाही घाबरते.
दातावर दात आपटते तरी निघ नाही ती.
येन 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 सोडून बघ कसा.
चोरी नाही ती. नाही, बरोबर आहे ते. तुम्ही कसा नाही कदा नाही चुकायचं बिन.
कसा बघा तिला कसा काय कुठे माझ्या कमरेत
चल हा कमरेला नाही, आईन जमीन सपोर्ट भेटते. यो वरती तर लागून माणसाचा कमर काय उतरून करायची.
काय येन टाक, येन टाक. ये बघ, येन टाक.
शिमो शिमो ऐ पोजा.
हा, दोन दिवसांनी येऊ, दोन दिवसांनी.
आणि दाता दात आपटते.
जा ना मामा, बांध तिचे बांध.
ये.
हा हा, जे जे बांध आता.
ये ऋतुले, तुला शिकवते. चटी आहे, दुसरी चटी घाला.
शिमूचा गाणी लागला.
पार्टी कोणी दिली आपल्याला? पार्टी कोणी दिली? पार्टी कोणी दिली? बाबांनी ना? कोणी पार्टी दिली?
रुद्र जा पो.
सांग. बाबांनी. सांग बाबाला कसं वाटलं?
कसं वाटला?
मग काकू काका
कोणी दिली पार्टी?
पार्टी कोणी दिली सांग का? मीनी दिली.
हा, मी दिली जे लवकर.
सांग केवढा खर्च आला विचार.
अरे ये.
विचार किती खर्च आला?
खर्चा कुछ नहीं, आपने खर्चे का देखने का नहीं.
तिकडचा.
तर गाईज, आम्हाला बाबांनी आज पार्टी दिलंय.
बघ
आम्ही फार्म हाऊसला आलो.
यो कोण आहे यो?
सिद्धार्थ.
सिद्धार्थ बघा पण नाही बघ.
इकडे दे. हा दे. बघू शकता गाईस तुम्ही हे काय करता लोक.
भाई से परेशान होके मैंने खरीदा ये गैजेट, क्योंकि वो अपने फोन से कभी टीवी बंद कर देता या बाथरूम का लाइट बंद कर देता, इवन आधी रात को एसी तक बंद कर देता. इतना परेशान होने के बाद मैंने फाइनली इस स्मार्ट रिमोट कंट्रोलर को फोन में लगाकर ऐप सेट कर ली और इसमें तो सभी कंपनीज के हजारों रिमोट्स निकले.
हम्म, तर गाईज, पहिला तर तुम्हाला सॉरी, कारण मला जास्त ब्लॉग शूट करता आलं नाही, कारण हा फोनाचा माझं ना स्टोरेज एकदम फुल झालं आहे. तर जेवढं आलं आहे तेवढं आलं, तर काय आलं आहे मला पण नाही माहीत. बट हा आणि हा खूप दिवसांनी माझा ब्लॉग अपलोड होते, तर त्यासाठी पहिला तर सॉरी, लेट पण अपलोड. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.